धुळ्यातील फनी रायडर सायकलिंग ग्रुपने अमळनेरच्या अतिप्राचीन आणि दुर्लभ मंगळग्रह मंदिराला खास भेट दिली. हे सायकल रायडर भव्य अनुभव घेण्यासाठी पहाटे सहा वाजता धुळ्याहून निघाले आणि सकाळी सात वाजता मंदिराच्या परिसरात पोहोचले. या विशेष प्रसंगी जय हिंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पंजाबराव पवार यांनी मंदिराच्या स्वच्छतेवर, नम्रतेवर आणि पारदर्शकतेवर विशेष प्रकाश टाकला. मंदिराच्या परिसरात प्रवेश केल्यानंतर सकारात्मक ऊर्जेच्या प्रवास प्रभावाचा अनुभव घेतला, असे त्यांनी सांगितले. त्या दिवशी विजय पाटील, प्राध्यापक भैयासाहेब पाटील, प्राध्यापक नितीन पाटील, दिवाण सूर्यवंशी, रवींद्र वाघ, उमेश खैरनार, मयूर देवरे, भरत देवरे, सागर मासुडे आणि विजय पाटील यासारख्या धुरंधर सायकल रायडरांनी मंगळ ग्रह देवतेचे दर्शन घेतले आणि मंदिर आवारातील निसर्गाच्या रम्य वातावरणाचा आनंद घेतला.